कल्याणमधील दुर्गाडी किल्ल्यासमोर शिवसेनेच्या दोन्ही गटांकडून घंटानाद आंदोलन. बकरी ईदच्या दिवशी हिंदू बांधवांना दुर्गाडी येथील दुर्गामाता मंदिरात प्रवेशबंदी घालण्यात येत असल्यानं शिवसैनिक या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावर घंटानाद करण्यासाठी जातात. या बंदीचा विरोध करत सोमवार 17 तारखेला या ठिकाणी विरोध करण्यासाठी शिवसेना ठाकरे गट व शिवसेना शिंदे गट हे एकमेकांसमोर आले होते. दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजी केली. शिवसेनेचे तत्कालीन ठाणे जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी 38 वर्षापूर्वी 1986च्या दशकात या घंटानाद आंदोलनाला सुरुवात केली आहे. बकरी ईदला दुर्गाडी किल्ल्यावर बंदी असल्यानं शिवसैनिक घंटानाद करतात. सोमवारी कल्याणच्या लोकमान्य टिळक चौक येथून सर्व शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांनी दुर्गाडी किल्ल्याकडे निघाले होते. मात्र पोलीस प्रशासनाने या दोन्ही गटांना लाल चौकी परिसरातच बॅरिगेट लावून रोखून धरलं. ज्या ठिकाणी काही काळ पोलीस आणि आंदोलकांमध्ये काही काळ धक्काबुक्की झाली. शिवसेनेच्या दोन्ही गटांकडून जोरदार घोषणाबाजीही केली जात होती. यावेळी शिवसेना कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे म्हणाले, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांच्या पुढाकाराने सुरू झालेलं हे आंदोलन त्यांच्यानंतरही एकनाथ शिंदे यांनी 20 वर्ष कायम ठेवलंय. त्यामुळे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. तर शिवसेना ठाकरे गटाचे विजय साळवी म्हणाले, सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेली अनेक वर्ष या घंटानाद आंदोलनाचं नेतृत्व केलंय आणि आज त्यांचं सरकार असताना, ते मुख्यमंत्री असताना त्यांचेच प्रशासनाचे अधिकारी आज किल्ल्यावर बंदीचा आदेश काढतायत. यावरून हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकार असून आम्ही त्याचा निषेध करतो असं ते म्हणाले. Bureau report, Global Maharashtra 24 news, Kalyan, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा. धन्यवाद.
बकरी ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावरती प्रवेश बंदी आणि घंटानाद करून दिला जात नाही. निश्चितपणे हे आंदोलन वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने सुरू झालेलं आहे, पण त्यापूर्वी स्वतः बाळासाहेबांनी बंदी हुकूम मोडून या देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि हीच परंपरा दिघे साहेबांनी पुढे सुरू ठेवली आणि त्यानंतर आता एकनाथजी शिंदे साहेब यांनी हे आंदोलन सातत्याने गेले 20 वर्ष सुरू ठेवलेलं आहे आणि निश्चितपणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला कोणत्याही दिवशी बंदी असता कामा नये आणि दर्शन करायला मिळालंच पाहिजे, तो आमचा हिंदूंचा हक्क आहे. आणि या बाबतीमध्ये जी काही न्यायालयीन लढाई चालू आहे ती लढाई आम्ही लढत आहोत. कल्याणच्या कोर्टामध्ये केस आहे, ठाण्याच्या कोर्टामध्ये आहे, हायकोर्टामध्ये केस आहे. या बाबतीमध्ये कायदेशीर लढाई लढत आहोत. निश्चितपणे सरकारचा या बाबतीमध्ये पाठिंबा आहे, परंतु न्यायालयीन लढाई ही लढावीच लागते. न्याय हा सगळ्यांना सारखा असतो. ज्याप्रमाणे राम मंदिर झालेलं त्याचप्रमाणे निश्चितपणे दुर्गाडी आणि मलंगगडासाठी न्याय आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही. जे हिरव्या झेंड्याखाली दाढ्या कुरवळतात त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये पवित्र भगवा झेंडा घेऊन आंदोलन करण्याचा हक्क नाही. त्यांचा आम्ही निश्चित निषेध करतो आणि हिंदूंच्या
जय छत्रपती शिवाजी महाराज की.
आज आपल्याकडे आंदोलन करण्यात आलेलं आहे.
हे आंदोलन 1982पासून सुरू आहे. जेव्हापासून प्रशासनाने नमाजाच्या वेळी मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय घेऊन एक परिपत्रक काढलं की मंदिर बंद ठेवायचं त्या काळात, त्या अर्ध्या तासाच्या पिरियडमध्ये, तेव्हापासून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हे आंदोलन सुरू केलं. हे आंदोलन प्रतिकात्मक आंदोलन आहे की त्यावेळेला हिंदू दर्शनासाठी येतात आणि पोलीस प्रशासन त्याला बंदी घालतं. यासाठी आंदोलन केलं जातं की आम्ही दर्शनाला येतो पण आमचा जो घटनेने जो आम्हाला अधिकार दिलेला आहे देवदर्शन किंवा मंदिरमध्ये जाण्याचा, तो हिरावून घेतला जातो आणि घटनेची पायमल्ली केली जाते. दुर्दैव हे आहे की हे आंदोलन अनेक वर्ष सुरू आहे. दिघे साहेबांची इच्छा होती की हे मंदिर उघडं राहिलं पाहिजे आणि ज्यावेळेला मी नवरात्राचा अध्यक्ष होतो तेव्हा त्या काळात ही बकरी ईद नवरात्र उत्सवात आली आणि त्यावेळेला आम्ही प्रशासनाला सहकार्य केलं आणि दोन्ही गोष्टी झाल्या, नमाज पण झाला आणि मंदिर दर्शन पण झालं लोकांचं. तर तशा पद्धतीने सुरू व्हावं. दिघे साहेबांची इच्छा होती की हा बंदी हुकूम रद्द व्हावा, परंतु आस्था कायच झालं नाही. आणि दुर्दैव हे आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ह्या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, जे कित्येक वर्ष या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते आज मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याच प्रशासनाने परत मंदिर बंद करण्याचा निर्णय घेतला, परिपत्रक काढलं. हे अतिशय दुर्दैव आहे. हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. जे मंदिर बंद ठेवतात त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे आंदोलन मुस्लिमांविरुद्ध नाही आहे, प्रशासनाविरुद्ध आहे. प्रशासन मंदिर बंद ठेवतं, आमचा हिंदुत्वाचा घटनेने दिलेला देवदर्शनाचा अधिकार हिरावून घेतं, त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे. आणि दुर्दैवामध्ये हे स्वतः हिंदुत्ववादी समजतात, जे उद्धवजी बोलतात हिंदुत्व सोडलं आणि हे हिंदुत्ववादी समजतात, ते स्वतः मंदिर बंद करतात. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आणि यांच्याच पक्षाचे लोक इथे आंदोलनाला येतात, हे अतिशय दुर्दैव आहे. हे अतिशय दुर्दैव आहे. खेदानी सांगावं असं वाटतं की स्वतःच्या मुख्यमंत्र्यांकडनं परिपत्रकाचा आदेश रद्द करू शकत नाही, ते प्रशासनाचं काम काय, अंकुश काय ठेवणार?
सर, पण महाविकास आघाडीमध्ये असताना आता सर्व समावेशक तुमची भूमिका आहे, तरी सुद्धा तुम्ही बकरी ईदच्या दिवशी या आंदोलनाला, या सगळ्या याच्याला विरोध करताय, काय कारण?
हा दुर्दैव आहे. दर्शन करणं म्हणजे
म्हणजे महाविकास आघाडीत असताना तुम्ही सर्वसमावेशक भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतलेली असताना.
हां, सर्वसमावेशक हिंदुत्व, आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाहीये. हिंदुत्व आम्ही कट्टर हिंदुत्ववादीच आहोत. त्यांनी आम्हाला सपोर्ट केला उद्धवजींचं, हे हिंदुत्व ब्रॉड आहे. मी आधीच सांगितलं, आम्ही मुस्लिमांविरुद्ध हे आंदोलन करत नाहीये, प्रशासनाविरुद्ध आंदोलन आहे. मुस्लिमांच्या नमाजाच्या वेळेस त्यांचा आम्ही आदर करतो, पण मंदिर बंद करण्याचा काय अधिकार आहे? जेव्हा मी अध्यक्ष होतो आम्ही दोन्ही सुरू ठेवलं, मंदिराचं दर्शन पण झालं आणि नमाज पण झाले. उलट नमाजाच्या वेळेस आम्ही त्यांना गुलाबाची फुलं पण वाटली. मग सर्वसमावेशक उद्धवजींची सेना आहेच ऑलरेडी. आम्ही त्यांचा निषेध करत नाही, आम्ही प्रशासनाचा निषेध करतोय आणि मुख्यमंत्र्यांचा निषेध करतोय.